Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Evolution. Evolutionचा मराठीत अर्थ उत्क्रांती, विकास, क्रमविकास, उत्क्रांतीवाद किंवा एखाद्या गोष्टीत हळूहळू बदल होऊन झालेला विकास होत आहे. Evolutionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you believe in Darwin's theory of evolution? दुसरा वाक्य आहे, The space program is the evolution of years of research. तिसरा वाक्य आहे, Our political institutions are in continuous evolution. चौथा वाक्य आहे, A cultural and social evolution now becomes rapid.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.